लक्षात ठेवा, देवानं ज्यावेळी माणूस घडवलाय तो भावना प्रधानच घडवलाय. तो पहिल्या पिढीतला असू द्या किंवा आत्ताच्या पिढीतला असू द्या, पहिल्यांदा ज्यावेळी पोरगा जन्माला यायचा त्याची आई त्याला कमीत कमी 1-2 वर्ष पोरगा रडलं की पटकन जवळ घ्यायची, त्याला तिला मायेनं पाना फुटायचा. पोरग 2-3 वर्षाचं झालं तरी पोरग रडलं की आई जवळ घ्यायची. आज पोरग रडलं की बाळानं तुमची आई तुमच्या हातामध्ये मोबाईल देते. पूर्वी आपण झोपताना आजी आपल्याला गोष्टी सांगायची, परीच्या गोष्टी सांगायची, राजाच्या गोष्टी सांगायची. झोपत झोपत आपण आजीच्या कुशीमध्ये जायचो, त्या आजीशी आपली नाळ जोडली जायची, भावना जोडल्या जायचा. आज तुम्हाला जर गोष्टी सांगायची वेळ आली, तुम्हाला आई वडील मोबाईल देतात, त्याच्यावरती तुम्हाला कार्टून लावून देतात, पुढे जाऊन तुम्ही कार्टून सुद्धा लक्षात ठेवा. अजून मोठं होता, पूर्वी आम्ही काय करायचो, पोरं व्हायचो, पोरांच्या बरोबर खेळायचो, इटी दांडू लपंडाव पोरांच्या बरोबर खेळायचो, त्यांच्या खांद्यावर हात टाकून फिरायचो. ते मित्र आजही आमच्या लक्षात आहेत. ज्यावेळी तुम्हाला खेळायची वेळ येते पुन्हा तुमच्या हातामध्ये मोबाईल दिला जातो, तुम्ही मोबाईलवरतीच गेम खेळता पोरांनो.